मंडळी, एक मराठी म्हणून, एक शिवभक्त म्हणून आणि शंभूभक्त म्हणून आपण आपल्या इतिहासातल्या प्रत्येक निष्ठावंत मावळ्यांचा इतिहास हा जाणून घेतला पाहिजे, पण आपण तसं करत नाही, हेच आपलं दुर्दैव. आज मी सांगणार आहे त्या शूराची गोष्ट, ज्याने न थकता न डगमगता 3 पिढ्यांची सेवा स्वराज्यासाठी केली. ज्या महान शूराचं नाव होतं ज्योत्याजी केसरकर. जेव्हा आपल्या देवासमान छत्रपती संभाजी महाराजांना आपल्याच काही गद्दारांनी घात केला आणि औरंगजेबाच्या हाती पकडून दिलं, तेव्हा संपूर्ण मराठा साम्राज्यावर दुःखाचं सावट पसरलं होतं. पण त्या काळातही कोल्हापूरच्या पानळगावचे आणि महाराजांचे अंगरक्षक आणि निष्ठावंत ज्योत्याजी केसरकर आणि त्यांचे साथीदार वीरप्पा महार यांनी निष्ठेची मशाल काही विझू दिली नाही. ते फक्त 100 मावळे घेऊन निघाले थेट खानाच्या प्रचंड ताफ्याशी भिडायला. रणांगणावर तलवारीचा आवाज घुमू लागला, रक्ताच्या थेंबांनी माती लाल झाली आणि त्या 100 मावळ्यांनी, त्या फक्त 100 मावळ्यांनी हजारो शत्रूंना पाठीमागे हटवलं, छाटलं. एक गोष्ट समजून घ्या, कुठे ते लाखोचं सैन्य, कुठे हे 100 मावळे. निभाव इथं लागणारच नव्हता, मरण अटळ आहे हे माहिती असतानाही या 100 मावळ्यांनी खानाच्या सैन्याशी सामना केला. शत्रूचं सैन्य फार मोठं होतं, त्यांनी एकच भयानक हल्ला चढवला आणि ते सारे शूर मावळे रणांगणावर शहीद झाले. ज्योत्याजी कसे बसे वाचले, पण त्या दिवसानंतर त्यांनी आपलं उरलेलं संपूर्ण आयुष्य महाराजांच्या परिवारासाठी, सेवेसाठी अर्पण केलं. संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर ज्योत्याजींनी राणी येसुबाई आणि कैदेत असलेल्या शाहू महाराजांची सेवा केली. कैदेत असतानाही त्यांनी निष्ठा सोडली नाही आणि शाहू महाराजांच्या प्रत्येक संकटात त्यांच्यासोबत ते उभं राहिले. नंतर शाहू महाराजांची सुटका झाल्यानंतर त्यांनी राजकारभार समजून घेण्यासाठी ज्योत्याजींवर विश्वास ठेवला. त्यांच्या मार्गदर्शनाने अनेक राजकीय निर्णय सोपे झाले. इतिहासात लिहिलं आहे की शाहू महाराजांनी त्यांच्या सेवाभाव आणि निष्ठेच्या बदल्यात त्यांना 18 कारखान्यांचे वाटप ज्योत्याजींना दिले आणि त्यांच्या स्मरणार्थ साताऱ्यात केसरकर पेठ उभारण्यात आली, जी आजही त्यांचं शौर्य सांगते. 3 पिढ्यांची सेवा, एक आयुष्यभराचं समर्पण आणि निष्ठेचं तेजस्वी उदाहरण हेच होतं ज्योत्याजी केसरकरांचं जीवन. धन्य ते ज्योत्याजी, धन्य ते वीरप्पा महार, ज्यांनी धर्म, स्वाभिमान, मराठ्यांचा पराक्रम जिवंत ठेवला. त्यांच्या पावलावर पाऊल चालणं म्हणजेच खऱ्या इतिहासाला अभिवादन. त्यांचा इतिहास समजून घेणं म्हणजेच खऱ्या इतिहासाला अभिवादन. निष्ठावंत ज्योत्याजी आणि वीरप्पा महार यांना शतशः प्रणाम.